नमस्कार मित्रांनो, मी Travel with Rutik आज परत आपल्या नवीन ब्लॉगला चालू करतो. तर आज ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे की आज चाललं आहे आपण साखरीला हळदी शो वाजवायला. तर आपला ओमसाई म्युझिकल ग्रुप जसवली ह्यांचा शो आहे. तर आज आम्ही त्याला हळदी शो वाजवायला आणि गाजवायला पण. तर आज आम्ही जाऊन सगळे मचवणार तिकडे वन साईड. तर तुम्ही ब्लॉगमध्ये बघायलाच कसं मचवणार आम्ही. तर आता वाजले सव्वा सात, तर सव्वा सात आता मी ब्लॉग बनायला चालू केला आहे. सुयोगचा फोन आला मगाशी की ऋतिक रेडी हो, मी घ्यायला येतो आहे. तर बोललो तो येणार म्हणजे मला माहिती आहे, त्याचे सात बोललं की साडेसातपर्यंत येणार, ते आमची प्रथाच आमच्या आमच्या पोरांची. तर त्याच्यामुळे मी अजून काही रेडी वेडी झालो नाही, रेडी व्हायचं आहे. तर बोला पहिले एक शूट घेऊया थोडासा, नंतर रेडी होऊया. तर मी पहिले तुम्हाला बोलतो की आपल्या ब्लॉगला सपोर्ट दाखवा, मागच्या ब्लॉगला चांगली सपोर्ट दाखवा, तर अजून अजून सपोर्ट दाखवा, अजून थोडा जे ब्लॉग तुम्ही सपोर्ट दाखवलात तर मला अजून ब्लॉग बनवायला एनर्जी वाटेल. त्याच्यामुळे थोडा सपोर्ट दाखवा. आणि आता मी ब्लॉग हा पण ब्लॉग टाकेल, त्याला पण सपोर्ट करा. तर पहिले लाईव्ह जाऊन मी चेंज करे चेंज करतो, तर नंतर भेटतो. त्याच्या आधी तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. तर नंतर भेटूया. तर चला
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।
तर चला, सुयोग फायनली आला घ्यायला. सुयोग आणि पत्या घ्यायला आला मला.
हॅलो गाईज,
हाय हात तो Suyog, it's you moment life.
Is you मुवमेंटला.
तर हा बघा आम्ही चाललोय सगळे ड्रम वगैरे घेऊन चाललोय. तर चला जातो तिकडे, आता दसवला जाऊन भेटतो तुम्हाला. तर चला. तर आपण आलो आता दसवलला, काय आपण गेलो नाही, डायरेक्ट आम्ही इकडे लोकेशनला आलो. म्हणजे आलो कधीच आलो आहे, पण आम्ही जरा बाहेर गेलो सुयोगने मी बॅटरी आणायला, उद्या उद्यासाठी बॅटरी आणायला गेलो होतो.
हॅलो गाईज,
आता बॅटरी वगैरे आणली आम्ही.
हे बघा भरपूर आणलेला स्टॉक.
टॉक म्हणजे काय रिओ, आम्ही असं आम्ही अल्कोहोल पित नाही, आम्ही खाली एनर्जी ड्रिंक पितो वाजवण्यासाठी. तर आम्ही आलो आहे. तर आता अजून तिकडे भाव्या भा
वाजवला वाजवला तिथं, चल.
भाव्या वाजवायला बोलवतो वाटतं तिकडं,
वाजवायला बोलवत आणि हा हे काय बोलायचं, चल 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 बोलवत.
वाजवायला जायचं वाटतं.
चला बाय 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 बाय.
तर चला तिकडे जातो वाजवायला आम्ही. तर जेवलो बिवलो काय नाही अजून, नंतर डायरेक्ट जेव वाजवून जेवू. मला शूट मगासपासून केला नाही म्हणून करतो थोडा. आता पोरं सगळे पुढे गेलेत, तर मी पण जातो त्यांच्यासोबत. तर वाजवणं भेटतो आपण, वाजवणं तुम्हाला दाखवतो जरा, फुटेज घेतो वाजवण्याचे. तर चला.
पोरं झाले थोड्या वेळाने पिपाण्या वाजवतात, तर पिपाण्या वाजवतील आणि मग जातील. तर झाला नंतर वाजवताना भेटतो. चला आपण आलो जेवायला, सगळे जेवायला बसले ते बघा. म्हणजे आपले सगळे भाई लोक जेवायला बसले. हे बघा इकडे सगळे, इकडे अर्धी पब्लिक बसले जेवायला.
चिकन आहे, चिकन.
हा बघा सुयोग काहीतरी बोलतोय.
चिकन आहे, चिकन आहे बघा. कोंबडा
हां हां तर जेवायला बसले, जेवतो वगैरे आणि नंतर भेटतो सेटअप लावताना डायरेक्ट.
is the मुर्गी.
आता तर जेवून घेतो पहिला.
बाब्या जेवते.
तर जेवले वगैरे आम्ही, जेवून सगळे बसलो इकडं. इकडे सगळे टाइमपास करीत पोरं. असं जरा ब- जेवले वगैरे आणि इकडे बसायला आलोय, अजून टाईम आहे तिकडे चालू व्हायला. तर सगळे त्यांचे लोक सगळे जेवत आहेत, तर आम्ही बोललो जरा बसूया, सगळे बसूया. तर त्याला बसतो आता, बसलो आम्ही जरा गप्पा गोष्टी करतो, नंतर मग सेटअप लावतो डायरेक्ट भेटतो.
हॅलो गाईज,
ह्याला फ्रेम द्या सगळ्याला, सुयोगला फ्रेम द्या आमच्या.
आणि ह्या अजगुरला पहिले घ्या.
ए मला घे रे इकडं. वन मिस्टर भाव्या चौदा चोवीस माझी इन्स्टा I D आहे.
हा तुला हा
कुणाला बेसवाला पाहिजे असला तर मला कॉन्टॅक्ट करा, नाही तर ऋतिकला ऐक रे, माझी I D तर तुम्हाला सांगितलेली आहे, मला कॉन्टॅक्ट करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नाही उभा राहिला तर माझं नाव चेंज करा.
What is the full form? बाकी बाद में.
बी ओ I.
Lover.
आप ए डायलॉग डायलॉग ए dialogue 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 आता मारू दे ना
Is you moment life.
ऐका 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 ड्रायव्हर ऐका.
डायलॉग. कंपनी कान सुन के कान खोल के सुनना. अपने को बोलते हैं चुबाव,
हा, कान सुनके.
चुबा.
ठीक आहे.
सुनो, अपने को बोलते हैं चुबाव, एक सालन पच्चीस पाव.
हा,
वा वा.
आप भी खाओ और आपके फैमिली को भी खिलाओ और बचेला जंबो थैली में पार्सल लेके जाओ.
हा
दो वक्कल आ आ
हा आ, आ. ओ मी बाबा.
अजून काय अजून काय?
बस.
अजून काय अजगूर
अजून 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 बोलू आता जाऊन दे,
झाली तिकडे पोरं सेट झाली.
संपला विषय. आता आता एक काम करा पब्लिक, जे पण कोणी बघत असेल ब्लॉग
हे चले तिथं उभा तर राहावे.
हा.
तर त्यांनी डायरेक्ट वाजवताना ब्लॉगमध्ये बघा की आम्ही कसं वाजवतोय आणि कमेंट कमेंट तर पक्का करा की आपल्याला आपला आपलं नाव लय वरती न्यायचं आहे. आधीच वरती झालं आहे, अजून वरती न्यायचं आहे आपल्याला नाव. तर तुम्ही कमेंट वगैरे करा की आमचं कुठं चुकाय लागले ते पण आम्हाला सांगा. असं नाही की नाही की तुम्ही नका सांगू, तुम्ही सांगा, आम्ही त्या चुका आम्ही सुधरवू. असं नाही की ना नाही सुधरवणार, सुधरवणार.
ओके ओके.
चला, जय साईनाथ.
आणि आम्हाला छोट्या मोठ्या ऑर्डरी देत राहा.
ओम जय साईनाथ.
आमचा नंबर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे खाली.
ठीक आहे, असून दे असून दे.
तर ठीक आहे चला, तर डायरेक्ट आपण आता नंतर सेटअप लावताना भेटूया. तर आम्ही आता मजाक मस्ती करतोय, नंतर भेटूया. तर आताच आपला कमल्या आला तिकडून ना, म्हणजे ते गोव्याला कॅम्पला गेला, त्यांचा शिवरुद्र अकॅडमी आपला श्रीवर्धनमध्ये घे आहे, तर सांगाल त्याबद्दल. बघा आत्ता झाला जस्ट. तर कमल्या काय कुठल्या कॅम्पला गेलेला?
शिवरुद्र अकॅडमीचा कॅम्प होता आमचा, चालूच आहे, आजच पहिला दिवस होता. तर त्यामध्ये मर्दानी खेळ, मल्लखांब असे बरेचसे म पारंपरिक प्रकार जे असतात ते आम्ही त्या कॅम्पमधून शिकवत असतो.
अच्छा, तर
तर तो त्याच कॅम्प घेतलेला आहे आज.
जर अजून कुणाला तुम्हाला त्याबद्दल काय असेल, कोणा ऑर्डर काय म्हणजे हे शो बेकर करतात तर काय असेल तर मी त्याचा कमल्याचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तर काय असेल त्याला कमल्याला कॉन्टॅक्ट करा, कमल्या डायरेक्ट तुम्हाला काय ते सांगेल मग. तर ठीक आहे चला, आमच्या काहीतरी नीलूभाई बोलणार होता काहीतरी, नीलूभाई बोलणार होता काहीतरी.
नाही ना, मी नाही.
निलूबाई बोलणार होता पण निलूबाई का आता पळाला, घाबरला. तर तर ठीक आहे, चला तर आता आपण सेटअप जॉईन करताना भेटूया. तर आपले सगळा सेटअप वगैरे चालू लावायला चालू केलेत. हे काय सगळे सेटअप सगळे सेटअप वगैरे घेतात इकडे चालूच आहे सेटअप सगळं लावणार. तर मी थोडा काम करतो नंतर, तर पहिले सेटअप मी पण लावून घेतो, नंतर बोलते तू सेटअप लावत नाही, समजा ब्लॉग करत असतो त्यावेळेला सेटअप बिटअप लावतो. पत्या तिकडे त्याचा सेटअप लावतो, तिकडं पत्या तिकडे सेटअप लावतो, त्यांचा डिस्कशन चालू आहे काय चुवा मीटिंग चालू आहे काय माहिती. हे सेटअप बिटअप लावतो, नंतर भेटतो थोडा.
हॅलो गाईस, हा बघा आपला ऋतिक इथे आहे. ऋतिक आता सामान जोडत आहे, बघू शकता. आपला ऋतिक इथे सामान जोडतोय, ड्रमची सेटिंग करतोय. तो बिझी असल्यामुळे मी त्याचा मोबाईल घेतलाय आणि शूट करतोय. आपला पार्थ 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 आपला घेतोय, मस्त सेटिंग करत आहे. पत्या आणि निलूभाईची आपली जोडाजोडीची गडबड चालू आहे, बघू शकता. पत्या आपला कीबोर्ड मास्टर प्रथमेश टाटाटे म्युझिक लवर, बघू शकता तो कीबोर्ड सेटिंग करत आहे. इकडं बंटी आहे, बंटी बघू शकता आपले बेस कसे सेटिंग करायचे हे करते. आणि हा आपला मित्र दीपेश, खास मित्र सगळ्यांचा लाडका दीपेश, तो पण आलेला आहे इथं हळदीला, आपण बघू शकता. तर आपण थोड्या वेळाने ऑर्डर वाजवायला स्टार्ट झाल्याच्या नंतर आपण भेटू परत एकदा. चला मग आतासाठी हॅलो गाईज, तुम्हाला बोललेलो मग सेट चालू करताना भेटतो. बघा आपला सेट फायनली असं रेडी झालेला आहे. आपण चालू करत आहोत आता सेट, तुम्ही पाहू शकता. पाहू शकता आपला प्रथमेश इथं वाजवतोय.
पाहू शकता आपला ऋतिक इथे आहे, हसतोय सगळ्यांना बघून.
पॅकअप झालाय, फायनली पॅकअप झाला आमचा. हे बघा सगळे पॅकअप करतायत. आमचे सुयोग इथे मेहनत करतात. सुयोग बेस वाजवतो तर पॅकअप केला, सगळ्या पॅकअप करतो. पॅकअप सगळा सामान गोळा करतो, सामान गोळा करून नंतर भेटतो. चला त्या सामान पॅकअप करतो आणि मग नंतर भेटतो. चला तर चला फायनली आता व्लॉग एंड करतो. व्लॉग एंड म्हणजे पार्ट दोन बनवतो. उद्या पण आमचा शो आहे तिथलाच. उद्या आम्ही नवऱ्याच्या घरी म्हणजे नवरी तिकडे जाणार आहोत नवऱ्याला घेऊन. तर उद्या आपला रनिंग कॉल आहे, तर रनिंग कॉलचा पार्ट दुसरा बनवतो. आता हळदी शो इथंच संपला तर हा व्लॉग इथेच एंड करतो, हा जाहीर करतो असा. आणि पण लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला tata, bye bye, good bye.